माथार्जुन पंचायत समिती निवडणुकीत महिला आरक्षित जागेकरिता किरण आत्राम यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. माथार्जुन पंचायत समिती गणाच्या निवडणुकीला आता रंग चढू लागला असून यंदा ही जागा महिलांसाठी आरक्षित असल्याने राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर विविध महिला उमेदवारांची नावे चर्चेत असली तरी किरणताई गंगाधर आत्राम यांचे नाव सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. मांडवा ग्रामपंचायतीचे सरपंच गंगाधर आत्राम यांच्या पत्नी असलेल्या किरण आत्राम या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय आहेत. त्या महिला बचत गट आदिवासी तालुका सेलच्या अध्यक्षा असून महिला कोलाम संघटनेच्या अध्यक्षा या नात्याने त्यांनी महिलांच्या हक्कांसाठी व सक्षमीकरणासाठी सातत्याने काम केले आहे. शिक्षण, आरोग्य आणि विकास कामाबाबत त्या नेहमीच पुढाकार घेत असल्याने स्थानिक महिलांमध्ये त्यांचा चांगलाच प्रभाव आहे. किरण आत्राम यांचा पती गंगाधर आत्राम हे काँग्रेसच्या झरी जामणी आदिवासी तालुका सेलचे पदाधिकारी आहेत. सामाजिक सेवा आणि लोकसंपर्क या दोन्ही क्षेत्रात या दाम्पत्याची चांगलीच ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे त्यांना स्थानिक पातळीवर मजबूत पाठिंबा मिळत असल्याचे सूत्रांकडून समजते. माथार्जुन विभागातील ही महिला आरक्षित जागा असल्याने अनेक उमेदवार प्रयत्नशील आहेत. मात्र किरण आत्राम यांच्या बाजूने होत असलेली मागणी आणि त्यांचा सामाजिक सहभाग पाहता त्यांचा उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या जिल्हास्तरीय बैठकीत या जागेबाबत प्राथमिक चर्चा सुरू असून अंतिम निर्णय लवकरच अपेक्षित आहे. पंचायत समिती निवडणुकीत या विभागातील ही महिला जागा राजकीयदृष्ट्या महत्त्वाची ठरणार आहे. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.